आपलं नातं कसं असलं पाहिजे की प्रभुजी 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 प्रभुजी, तुम चंदन हम पान पानी, जाके अंग अंग बास समाई, जाके अंग अंग बास समाई, प्रभुजी तुम मोती हम धागा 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 धागा, तुम मोती हम धागा, जैसे जड़त सोने पे सुहागा, जैसे जड़त सोने पे सुहागा, प्रभु जी तुम चंदन हम पान पानी, प्रभु जी तुम चंदन हम, तुम चंदन हम, तुम चंदन हम पान. असा संबंध जोड कसा हनुमंतरायाचा. तुम्हाला राम पाहिजे ना, हनुमंतरायाचा संबंध असाच होता. असं म्हणतात सगळ्यांनी आपापले कामं वाटून घेतले, पण हनुमंतरायाचा काय विश्वास होता रामचंद्र प्रभू. एवढं सगळं काम केल्याच्या नंतर श्रेय आपल्या स्वामीला द्यावं हे दासाचं खरं लक्षण आहे. हा, नाही तर तुमचं काम करणारा तुमचा शिष्य तुम्हाला येऊन सांगतो, बाबा लय कष्ट झाले बरं या कामासाठी, लय कष्ट झाले, म्हणजे इतके कष्ट झाले का विचारूच नका तुम्ही किती कष्ट झाले, म्हणजे 15 दिवस तर आम्ही नुसतं भाकर आणि मिरचीच खाल्ली, बाबा तुमचं काम करायसाठी लय कष्ट. 10 वेळ सांगत ते तुमचं काम करायला किती कष्ट लागते, पण सगळे काम झाल्यानंतर हे काम स्वामीचं आहे आणि स्वामींनी केलं, हा दास्यभाव असावा लागतो तो हनुमंतरायाच्या ठिकाणी. हनुमंतरायाने सीतेचा शोध करत असताना जेव्हा परत आले हनुमंतराय, जेव्हा परत आले, परतीच्या वेळेला काही लोकांनी हनुमंतरायाचा जय जयकार केला. लय जय जयकार म्हणजे तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, असा जय जयकार. हा, येऊन येऊन येणार कोण, असा जय जयकार करत करत सगळे घ्यायला लागले. तर श्री रामचंद्र प्रभू म्हणले, वा हनुमान धन्य हो वा. आणि संबंध एवढा होता ना, इतका संबंध होता की ज्या वेळेला सांगायचं काम पडलं त्यावेळेला सांगितलं, सुन कपि तोही मोही आयस दीना, तुम मम प्रिय लक्ष्मण ते दूना. या मित्रा, तुम्हाला लक्ष्मणापेक्षा प्रिय आहे. आणि अंतिम ज्या वेळेला सांगितलं की तू कोणासारखा आहेस, तर म्हटले तुम मम सम भरतही प्रिय भाई. माझ्या तीन भावापैकी जो मला अतिशय प्रिय आहे तो आहे भरत, आणि त्याच्यासारखा.
तू आहेस. आणि हे सगळं मिळवण्यासाठी हनुमंतरायाला दास्यत्व करावं लागलं. दास्यत्व निकट. चला, मागे घेऊन जातो माझ्या मुद्द्यावर तुम्हाला. मला मागे यासाठी न्यायचं आहे. सगळं केलं हनुमंतरायांनी, म्हणजे सीतामाईचा शोध, हे ते, लंका पेटवली. एका जणानं विचारलं, लंका सोन्याची होती, कशी पेटली? सोनं पेटत नाही बाबा, कशी पेटली? म्हणलं, रामदेव बाबा सुवर्ण भस्म करते, त्याला विचारून घे कसं जाळून भस्म करावं लागतं. हा, आम्हाला काय विचार, रामदेव बाबा सुवर्ण भस्म करते, करू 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 त्या बाबाचा एक थोडा बारीक झाला. तू त्या बाबाला जाऊन विचार भस्म कसं तयार करा, आम्हाला काय विचार? हा? आहे की नाही? आम्ही काय सांगा कसं करावं लागतं? जाळली जाळली, विषय संपला. हे सगळं झाल्यावर जेव्हा भगवान म्हणले का, लक्ष्मण तूने बहुत बढ़िया, हनुमान तूने बहुत बड़ा काम किया, तूने जानकी को ढूंढ लिया. तो बोले, नहीं प्रभु, ये मेरा काम नहीं था. इतने बड़े वानर सेना में अंगूठी तो आपने मेरे ही पास दी थी, तो मेरे पास क्यों दी थी? माझ्याच जवळ का दिली? वानर तर 18 पद्म होते, या सगळ्या तुम्ही मलाच का सांगितलं सीता शोध करून आण म्हणून? म्हणजे याचा अर्थ मी जे गेलो ते तुमच्या इच्छेने गेलो. अरे पण तू समुद्र लांघला. तो म्हणले, त्याला कारण आहे. तुम्ही जे राम नामाची अंगठी दिली होती ती मी तोंडात धारण केली आणि मला असं वाटलं मी हेलिकॉप्टर झालो, जे सुटलो म्हणला वेगाने, तर तिकडून मग इकडून कसा गेला, तर तिकडून कसा आला? म्हणजे असं आहे, इकडून गेलो होतो तुमच्या हेलिकॉप्टरने, तिकडून आईनं दिले होते कडे सोन्याचे, म्हणजे इकडून हेलिकॉप्टरने गेलो, तिकडून सरळ फ्लाईटने झालो. अरे पण तू लंका जाळली, रावणाचा गर्व हरण केला. ते म्हटले, तेही मी नाही केलं, लंका मी जाळली नाही. म्हणजे जानकी ज्या वेळेला रडत होती त्यावेळेला ती त्रिजटा म्हणत होती की मी एक स्वप्न पाहिलं, रात में एक सपना देखा, रावणा वानर आई लंका जारी. मी एक स्वप्न पाहिलं, रात्री वानर आला, त्याने सगळी लंका जाळली. हनुमंतराय म्हणले, हे तर आपल्याला सांगितलंच नाही देवानं लंका जाळा लागतं, मग दुसरं तिसरं कोणी.